ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
हॉर्न वाजवल्याच्या कारणामुळे झालेल्या दगडफेकीत मंगळवारी सायंकाळी दुसऱ्या गटाच्या रऊफ अय्यूब इनामदार, वय 22, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ याने जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यात बिपिन पाटील यांनी माझ्या डोक्यात फरशीचा तुकडा मारला तर रियाज याच्या मानेवर चाकूने वार केला, असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचे पुत्र बिपिन पाटील, संदीप पाटील, रवी मंदकल, पवन तगादे, विनायक पाटील, नवीन गोटीपामूल व इतर 2 ते 3 जणांवर ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान इनामदार हा रियाज यांच्या दुचाकीवरून जात असताना तेथे गाड्या आडव्या लागल्याने त्याने 2 ते 3 वेळा हॉर्न वाजवला, तेव्हा वाद झाला. त्यावेळी बिपिन पाटीलने चापट मारली. यामुळे मी काकाला फोन करून माहिती दिली, तेव्हा पाटीलने जवळ पडलेल्या फरशीचा तुकडा माझ्या डोक्यात घातला, अशी फिर्याद दिली आहे. या घटनेचा तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणातील सिजात कादिर मुल्ला, अदनान कादिर मुल्ला, इरफान इनामदार, युसुफ इनामदार, ताहिद शेख, आमिर इनामदार यांना कर्नाटकातून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली.